अकरा वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झालाय तुमच्यामुळे खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. फोन नंबर शून्य चोवीस सव्वीस एकोणतीस ब्याण्णव दहा. मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावन्न अठरा पासष्ट चौतीस. ठेवींवरील आकर्षक व्याजदर सहा महिन्यापर्यंत सात टक्के, सहा महिने आणि पुढे आठ पूर्णांक पंचवीस टक्के, बारा महिने आणि पुढे दहा पूर्णांक पंचवीस टक्के, चोवीस महिने आणि पुढे दहा पूर्णांक पाच टक्के. रिकरिंग डिपॉझिट नऊ टक्के, दैनिक बचत ठेव खाते पाच टक्के, सेव्हिंग खाते तीन पूर्णांक पाच टक्के. कर्ज सुविधा उपलब्ध. सोने तारण कर्ज तेरा टक्के, सभासद कर्ज सोळा टक्के, मॉर्गेज कर्ज सोळा टक्के. सोने तारण कर्ज प्रति तोळ्यासाठी सत्तर हजार रुपये. कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड. माननीय श्री गणेश बाळासाहेब पाटील भांड, चेअरमन, कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड. अध्यक्ष, चैतन्य उद्योग समूह. अध्यक्ष, चैतन्य कृषी विकास प्रतिष्ठान.